विधिमंडळ अधिवेशनाचा तिसरा दिवस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या तुफान तलवारबाजीने गाजलाय. साधी सोपी भाषा, विरोधकांशी थेट संवाद, मिश्किल कोट्या करीत शिंदे यांनी विरोधकांचा शालजोडीतून समाचार घेतलाय. अर्थसंकल्पातून काय काय आणि कुणाकुणाला दिलं हे त्यांनी तपशीलवार सांगितलं. चांगला अर्थसंकल्प मांडून महायुती सरकारने विरोधकांचे आव्हान मोडून काढले असं त्यांनी ठणकावून सांगितलं. त्यांच्या भाषणादरम्यान विरोधकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, मात्र Vidhansbha अध्यक्षांनी हस्तक्षेप करून कामकाज सुरळीत केलं. लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या जागा कमी झाल्या आहेत, त्यामुळे लोकप्रिय अर्थसंकल्प सादर करण्यात आलाय. चादर लगी फटने और खैरात लगी बटने अशी टीका जयंत पाटील यांनी केली होती, तिचाही एकनाथ शिंदे यांनी समाचार घेतलाय. तुम्ही खूप प्रयत्न केलेत पण नरेंद्र मोदीच पंतप्रधान झाले, आता कुणाची फाटली असा सवाल शिंदे यांनी केलाय. हरलेले लोक पेढे वाटत आहे, विरोधी पक्षनेतेपद मिळाल्याचे पेढे वाटणार का असा प्रश्न त्यांनी विरोधकांना केलाय. अर्थसंकल्पाच्या माध्यमातून समाजाच्या सर्वच घटकांचं समाधान सरकारनं केलं आहे, त्यामुळे विरोधकांचे चेहरे पांढरे फटक पडल्याचं शिंदे बोललेत. चांगला अर्थसंकल्प मांडल्याबद्दल एकनाथ शिंदे यांनी अर्थमंत्री अजित पवार यांचं मनमुराद कौतुक केलंय. अजित पवार बोललेला शब्द खरा करून दाखवतात, दादा का वादा पक्का होता है अशी पुस्ती त्यांनी जोडली. एवढ्या योजनांना पैसे कुठून आणणार असा सवाल विरोधक करीत आहेत, पण पैसे थेट खात्यात जमा होतील तेव्हा कळेल असं शिंदे म्हणाले. तसेच योजना तातडीने लागू केल्याचा शासन आदेश त्यांनी अध्यक्षांच्या माध्यमातून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना पाठवून दिलाय. तुम्ही सरकारच्या विरोधात आता काहीच बोलू शकत नाही असा टोला देखील त्यांनी हाणलाय. राज्य सरकारने असंख्य योजना राबविल्या आहेत. महिला, भगिनी, तरुण, शेतकरी अशा सगळ्यांसाठी योजना आणल्या आहेत. थकीत कृषी पंपाचं बिल माफ करण्याचं धाडस सरकारनं दाखवलंय. एनडीआरएफ मधून मिळणारी मदत दुप्पट करण्याचा निर्णय याच सरकारने घेतलाय. शेतकरी सन्मान योजनेतून केंद्राच्या सहा हजार रुपयात राज्य सरकार स्वतःचे सहा हजार रुपये घालवून शेतकऱ्यांना देत आहे. महिलांसाठी तीन मोफत सिलेंडर देण्याच्या घोषणेमुळे विरोधक गॅसवर असल्याचं ते म्हणाले. अर्थसंकल्पात घेतलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय तातडीने काढण्यात आला असून त्याचा लाभ येत्या एक जुलैपासून सर्व पात्र माता भगिनींना दरमहा पंधराशे रुपयांच्या रूपाने मिळणार आहे. अडीच कोटींहून जास्त महिलांना त्याचा फायदा होणार आहे. पंचवीस लाख महिलांना लखपती दिदी बनवण्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवण्यात आलं आहे. बचत गटातील महिलांचे खेळते भांडवल पंधरा हजाराहून वाढवून तीस हजार करण्यात आलं आहे. मुलींना उच्च शिक्षणापर्यंतचं शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्याच्या अर्थसंकल्पात महिला भगिनींसाठी घेण्यात आलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल सरकारचे आभार मानण्यासाठी विधान भवन प्रांगणात विविध क्षेत्रातील माता भगिनी एकत्र जमल्या होत्या. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं औक्षण करीत राखी बांधली, तसेच घेतलेल्या निर्णयाबद्दल सरकारचे आभार मानलेत.